चला आज आपण एक भाजी बनवूया. सगळ्या मी भाज्या लांब लांब कापून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ही भाजी कशी मी बनवते ते बघत राहा. तर ही बघा, तोंडली घेतलीत, एक बटाट घेतला आहे. ही तोंडली साफ धुवून घेतलीत मी आणि ही बघा बटाट आणि तोंडली लांब लांब कापून घेतले. हे बघा असे बटाट लांब कापले आणि ही तोंडली पण लांब कापलीत आणि ही चांगली स्वच्छ धुवून घेतली. तेल टाकलं, राई टाकली आणि लसूणसुद्धा, हा बघा लसूणसुद्धा मी लांब लांब कापून घेतला आहे. कांदासुद्धा लांब लांबच कापलेला आहे. हळद टाकली. हां, आणि हा कोणता मसाला आहे सांगू? हा आपला, तुम्ही ओळखा बघू हा कोणता मसाला आहे. तर हा होता मसाला आपला कांदा लसूण मसाला, तो वापरला, बाकी काही नाही टाकलं, फक्त मी हळद टाकली आणि कांदा लसूण मसाल्यामध्येही तोंडली बटाटची भाजी बनवलेली आहे. इतकी छान झाली आहे ना की मस्त वास पण छान सुटलेला आणि पाणी अजिबात नाही टाकला, तेलावरच ही केली. मी वरती पाणी ठेवलेलं आणि ही वाफेवर शिजवली, पाणी जरासुद्धा नाही मी टाकलेलं. तरी अशी इतकी छान भाजी झाली ना तोंडली आणि बटाट, खूप खायला टेस्टी आहे. बघा मी हे वरती पाणी ठेवलं. आता हे बघा मीठ टाकलं आणि फक्त वाफेवर ही शिजवली भाजी. बघा किती मस्त छान झाली आहे का नाही बघा. कारण का ह्याच्यामध्ये ना मी कांदा लसूण वापरले मसाला, कांदा लसूण मसाला हा वापरलेला आहे, म्हणून ही भाजी ना खायला खूप टेस्टी झाली, खूप टेस्टी छान लागते मस्त सुकीच. म्हणजे तुम्ही चपातीवर खावा किंवा बाजरीच्या भाकरीवर खालीत तरी खूप छान लागणार आहे. तरी बघा चल माझी भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही कधी बनवता ही भाजी, बनवली तर मला कमेंटमध्ये सांगा, पण लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा आणि कमेंटमध्ये सांगा की आम्ही आज ही भाजी या पद्धतीने बनवलेली आहे. तर बघा किती छान दिसते भाजी, तिखट नाही काय नाही.